श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला sankashti chaturthi साजरी केली जाते. ज्येष्ठ महिन्यात ही अंगारिका sankashti chaturthi आहे. अंगारिकीला व्रत उपवास करून विघ्नहर्ता गणेशाची पूजा केली जाते. दर महिन्याला sankashti chaturthi व्रत असतं. त्या दिवशी गणेशासोबत चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आहे. त्याशिवाय हे व्रत अपूर्ण मानलं जातं. मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारिकी किंवा मंगळी चतुर्थी असं देखील म्हणतात. 2024 या वर्षात केवळ एकच angaraki chaturthi असून ती 25 जूनला आहे. अंगारकी चतुर्थीचे धर्मशास्त्रानुसार अतिशय महत्त्व आहे. तब्बल 21 चतुर्थी केल्यानंतर मिळणारे फळ हे केवळ एक अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्याने प्राप्त होतं. या दिवशी संकष्टी चतुर्थीचे व्रत पाळल्यास आणि श्री गणेशाची यथायोग्य पूजा केल्यास शुभ फळ प्राप्त होतं. जीवनातील सर्व अडथळ्यांपासून मुक्ती मिळते आणि घरात सुख समृद्धी नांदते. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी घरातून ही एक वस्तू बाहेर फेकायची. ही वस्तू बाहेर फेकल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण भांडणं आहेत, इडापिडा आहे, नकारात्मकता आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे, ते तर दूर होणारच आहे. पण त्याचबरोबर आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गणपती बाप्पांना आद्य देवता असं म्हणतात. ते बुद्धी, बल आणि विवेकाची देवता आहेत. अंगारकी चतुर्थीला श्री गणेशाची व्रत देखील केले जाते. अंगारकी चतुर्थीला व्रत केल्यास वर्षभरातील सर्व चतुर्थीचे फळ मिळते आणि व्यक्तीच्या मनातल्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. अंगारकी चतुर्थीला श्री गणपती 4 मस्तक आणि 4 हाताच्या स्वरूपात असतो. श्री गणपतीची हे रूप संकटमोचक मानलं जातं, ज्यामुळे त्या दिवशी हनुमानाची पूजा देखील केली जाते. मंगळ ग्रहाने श्री गणेशाला प्रसन्न केलं होतं, यासाठी कठोर तपश्चर्या केली होती. म्हणून चतुर्थी मंगळवारी आल्यास ती अंगारिका चतुर्थी म्हणून ओळखली जाते, अशी प्रचलित कथा आहे. हे व्रत केल्यास मंगळाचे सर्व दोष दूर होऊन कुंडलीतला मंगळ मजबूत होतो. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्यावेळेसमध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव तुम्हाला त्या वेळेमध्ये करणं शक्य झालं नाही तर तुम्ही 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकतात.
हा उपाय आपल्याला का करायचा, तर जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कटकटी होत असतील, कलह होत असतील, आजारपण असेल, घरामध्ये खूप नकारात्मकता झाली असेल, घरामध्ये दारिद्र्य आलं असेल, पैसा येतोय पण आलेला पैसा टिकून राहत नाही, त्याचबरोबर आपल्याकडे खूप मुलं शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नसेल, विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील किंवा संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असतील किंवा आपली मुलं अभ्यास करतात पण त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही, तर अशा स्थितीमध्ये तुम्हाला हा प्रभावी उपाय जो आहे तो आवर्जून आज संध्याकाळी करायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला काळे तीळ हे लागणार, अगदी थोडेसे आपल्याला काळे तीळ लागणार. काळे तीळ हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत, म्हणूनच बघा मी मागे पण व्हिडिओ टाकले होते, त्याच्यामध्ये मी आवर्जून सांगितलं होतं की अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून स्नान केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोषसुद्धा नष्ट होण्यामध्ये मदतही मिळत असते. म्हणून आपल्याला थोडेसे काळे तीळ हे घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला अगदी थोडीशी पिवळी मोहरीसुद्धा घ्यायची. पिवळी मोहरीसुद्धा आपल्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, करणी बाधा ही दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानली जाते. त्याचबरोबर आपल्याला 5 लवंगा घ्यायच्या. ह्या लवंगा ज्या आपण घेणार त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असल्या पाहिजेत, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा किडलेल्या नसाव्या. तर ह्या 3 वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत त्या उतरवून टाकायच्या आहेत. उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की ह्या वस्तूंबरोबर माझ्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या आयुष्यामध्ये असणारी सर्व नकारात्मकता, दोष, इडापिडा, करणी बाधा, पितृदोष हा नष्ट झालेला आहे. अशा रीतीने आपल्याला बोलायचं आहे आणि ह्या वस्तू सर्वांवरनं उतरवायच्या. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुद्धा आपल्याला ह्या वस्तू पूर्ण घरामध्ये फिरवायच्या. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला 7 वेळा ह्या वस्तू उतरवून टाकायच्यात आणि त्यानंतर आपल्या घराच्या दक्षिण दिशेला आपल्याला ह्या वस्तू नेऊन फेकून द्यायचे. फेकताना फक्त काळजी एवढी घ्यायची की कोणाच्या अंगावर किंवा कोणाच्या अंगणामध्ये किंवा कोणाच्या कपड्यावर ह्या वस्तू पडल्या नाही पाहिजेत, कारण आपल्या घरामध्ये असणारे जे दोष आहेत ते आपण आपल्या घरामधनं बाहेर टाकलेले आहेत काढून, पण त्याचा दुसऱ्याला त्रास झाला नाही पाहिजे ह्याची काळजीसुद्धा आपल्यालाही घ्यायची आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी सर्व भांडणं, इडापिडा, नकारात्मकता, पितृदोष, वास्तुदोष दूर होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्याचबरोबर आपली मुलं खूप शिकलेली आहेत, त्यांना मनासारखी नोकरी मिळत नसेल किंवा त्यांचे विवाह जुळण्यामध्ये काही अडचणी येत असतील किंवा आपल्या मुलांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल तर काय करायचं, एक नारळ घ्यायचा आणि त्या नारळावर आपल्याला लाल रंगाचा कलावाचा जो धागा असतो तो गुंडाळायचा आहे आणि हा नारळ जो आहे आपल्याला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायचं. असं केल्याने सुद्धा आपल्या मुलांचे जेवढे पण दोष आहेत ते दूर होतात आणि त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे प्राप्त होत असतं.
हा उपाय तुम्ही मुलांकरता करू शकतात किंवा तुमची मुलं मोठी आहेत तर ते मुलं स्वतःच करताही हा स्वतः उपाय करू शकतात. अतिशय प्रभावी असा हा उपाय नक्की करा आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. हे स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.